नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जोशीबाग परिसर जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्या हस्ते विकास कामाचे भूमिपूजन सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विशेष निधीतून, खासदार माननीय श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या सहकार्याने व जिल्हाप्रमुख माननीय श्री अरविंद मोरे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून
रामबाग लेन नंबर 0 मध्ये कॉन्क्रीट रस्ता तयार करणे तसेच अरविंद मोरे जिल्हाप्रमुख यांच्या प्रयत्नाने 40 लाख रुपये मंजूर करून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख आणि मुलांनी सांगितले की सतत प्रभागासाठी शिवसेनामार्फत हे काम सुरूच आहे. महापालिकेत नगरसेवक नसताना देखील आमच्या प्रयत्नांनी व आमदार खासदार यांच्या सहाय्याने सतत प्रभागाचा विकास कामाचे काम आम्ही करत आहोत. लोकांची समस्या जाणून त्याच्यावरती आम्ही सतत काम करत आहोत. या अनुषंगाने मी केलेल्या प्रयत्नाला यश आले आहे. आज खऱ्या अर्थाने यश भेटले आहे आणि ते निधी देखील भेटलेली आहे. सर्व मान्यवरांचे आभार मानतो. तसेच यापुढे जनतेसाठी देखील चांगले काम करण्याचे प्रयत्न आम्ही नक्कीच करू. या कार्यक्रमाप्रसंगी अभिषेक मोरे, उपजिल्हा प्रमुख युवासेना अस्मिता मोरे, माननीय नगरसेविका महेश भामोडे, भाऊ व्यवहारे, अजय लिंगले, विष्णू लोहकरे, विवेक नखाते, महेश शिंदे, भीम जाधव, प्रमोद घुगे, संतोष आवले, आकाश उन्हाळे, तेजन निचे, प्रसाद जुद्रे, सुनीला बोवले, वर्षा गायकवाड, सुनंदा व्यवहारे, यादव बहिणी, दिनेश डांगोरे, रमेश चव्हाण, संतोषजी गोले, हेमंत मात्र, भारत महाडिक, समस्त पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी, नागरिक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते.
0 नंबर रामबाग लेन नंबर 1 धोंडीराम चौक ते कब्रस्तानपासून नाल्यापर्यंत रामबाग 2 नंबर गल्ली आणि रामबागच्या विकास कामासाठी 7 करोड रुपये आमचे मुख्य नेते शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या जोशीबागच्या विकासासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला माहिती असेल की मागचे 10 वर्ष या जोशीबागेमध्ये रामबागामध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामे झाली नाहीत. पण एकनाथ शिंदे साहेबांनी मला जिल्हाप्रमुख पद दिल्यानंतर जिल्हाप्रमुख म्हणून मला या ठिकाणी 16 कोटी रुपयाचा निधी रामबाग जोशीबागच्या विकासासाठी दिलेला आहे. त्याचा 7 कोटी रुपये फक्त रामबाग परिसराच्या विकासासाठी आपण या ठिकाणी दिलेले आहेत. संपूर्ण कॉन्क्रीटकरण, सिमेंट कॉन्क्रीटकरण या ब्रिजपासून तर धोंडीराम चौक, रामबाग लेन नंबर 1, रामबाग लेन नंबर 2, त्याचबरोबर इथून तर कब्रस्तानच्या पासून आपल्या रोपच्या घरापर्यंत असा सिमेंट कॉन्क्रीट संपूर्ण रस्ते या ठिकाणी येत्या 1-2 महिन्यातच चालू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण रामबागचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास, अशा पद्धतीने आम्ही हे विकास कामं या ठिकाणी हाती घेतलेले आहेत. लवकरच सुप्रीम कोर्टाने निवडणुका घोषित केलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या कार्यक्रमाचा शुभारंभच आज रामबाग लेन नंबर 0च्या या उद्घाटनाने आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे शिवसेना पक्ष संपूर्ण ताकदीने हा जो पॅनल आहे, 9 नंबर पॅनल, 14 नंबर पॅनल, या दोन्ही ठिकाणी संपूर्ण ताकदीने इलेक्शन लढवणार आहे. आणि त्यामुळे ह्या ठिकाणी आता हाही आमची जिलानी मंजिल आहे, त्याचं फातिमा मंजिल आहे, अनेक प्रकारच्या धोकादायक इमारती आझादनगरमध्ये झालेल्या आहेत. या आझादनगरचा विकास रजिया असून द्या किंवा फातिमा मंजिल असून द्या किंवा जिलानी मंजिल असून द्या, या ठिकाणचा विकास करण्याचं काम मी करेल याचं वचन या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना नागरिकांना देत आहे. या ठिकाणी लवकरच कल्याणमध्ये कष्ट योजना आपण आणत आहोत. ज्यांची 100 फुटाची घरं असतील त्यांना सुद्धा 323 फुटाचं कार्पेट एरिया आपण या क्लस्टर मार्फत देणार आहोत. आझादनगरमध्ये संपूर्ण म्हणजे मध्यंतरी मी नुरू बिरू हे लोक आले होते तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं सोसायटी बनवा, रहिवासी संघ बनवा, अद्याप पण कोणी तुम्ही लक्ष देत नाहीयेत. तर आझादनगरचा संपूर्ण विकास तिथं 30-30 मधली 25-25 बिल्डिंग मधली बिल्डिंग त्या ठिकाणी या क्लस्टर मार्फत करण्याची माझी योजना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे आता 100-100 फुटाचे घरं आहेत, भाभीला माहिती आहे सर्वांचे घरं किती किती आहेत, पण पहिल्या मजल्यावरील, दुसऱ्या मजल्यावरील, तिसऱ्या मजल्यावरील लोकांना सुद्धा या ठिकाणी जरी त्या अति धोकादायक असल्या, अनाधिकृत असल्या तरी सुद्धा त्या लोकांचं पुनर्वसन त्याच ठिकाणी करण्यात येणार आहे क्लस्टर योजनेमध्ये. त्यामुळे आझादनगरचा माणूस कुठेही ते या ठिकाणी हे होणार नाही, परागंदा होणार नाही, विखुरला जाणार नाही. त्या लोकांना त्याच ठिकाणी बिल्डिंगमध्ये घरं भेटतील अशा पद्धतीने एक क्लस्टर योजनेचं काम माननीय शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. परवाच आम्ही खासदार श्रीकांत शिंदेंना, विश्वनाथ भोईर, राजेश मोरे हे आपले आमदार आहेत, यांना घेऊन आम्ही क्लस्टरचे जे देशमुख साहेब आहेत किंवा आपले आयुक्त अभिनव गोयल साहेब सुद्धा होते, त्याच्यामध्ये जोशीबाग हा विभाग कष्ट योजनेसाठी टाकावा अशी मी मागणी केल्यानंतर ती कष्ट योजनेमध्ये जोशीबाग विभाग टाकत आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वांचं भलं होणार आहे. हे घरा म्हणजे जोशीबागेमध्ये सर्वात जास्त अति धोकादायक इमारती आहेत, धोकादायक इमारती आहेत आणि ह्या लोकांना प्रोटेक्शन नव्हतं. म्हणजे हे तोडल्यानंतर आता वीज कापतायत, पाणी कापतायत, लोकांना परागंदा करतायत, भाडोत्री असतील तर त्यांचे जास्ती त्रास होतं. पण या ठिकाणी बिल्डरला सुद्धा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.